सद्गुरू योगीराज गंगागिरी महाराज सप्ताह एकशे अठ्याहत्तर वा जय्यत तयारी सुरू. वैजापूर तालुक्यातील श्री क्षेत्र देवगाव शनी सप्तकृषी येथे होणारा योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराज अखंड हरिणाम सप्ताह वर्ष एकशे अठ्याहत्तर या सप्ताहाची जय्यत तयारी सुरू असून श्री क्षेत्र सरला बेटाचे महंत हिंदू धर्मरक्षक परमपूज्य गुरुवर्य हभप रामगिरीजी महाराज यांच्या अध्यक्षतेखाली सुरू होणारा गंगागिरीजी महाराज अखंड हरिणाम सप्ताह त्यासाठी लागणारी तयारी अगदी जोमानं सुरू असून श्री क्षेत्र सरला बेटाचे विश्वस्त हबप मधुकरजी महाराज प्रेममूर्ती हबप हरिश्चरण गिरीजी महाराज हबप संदीपानजी महाराज गुरुजी यांच्या उपस्थित सप्ताह परिसरातील सपाटीकरणाला श्रीफळ फोडून सुरुवात करण्यात आली. यावेळी परिसरातील भाविक भक्त, नागरिक, तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. कमलपूर आणि देवगाव शनी येथील जेसीबी धारक यांनी स्वइच्छेनं कुठलाही मोबदला न घेता आपले जेसीबी स्वच्छतेसाठी पाठवले आणि सप्तकृषीतील भाविक भक्त, तरुण मंडळ, भजनी मंडळ आपापल्या परीनं अहोरात्र झटून कामाला लागले. तसेच देवगाव शनी येथे होणाऱ्या महादिव्य भव्य शनी महाराज जयंती उत्सवासाठी श्री क्षेत्र सरलाबेटाचे महंत हिंदू धर्मरक्षक परमपूज्य गुरुवर्य हबप रामगिरीजी महाराज यांना आमंत्रण देण्यासाठी श्री क्षेत्र सरलाबेट या ठिकाणी गेले होते. या कार्यक्रमासाठी सर्वांनी आवर्जून हजर राहावं असं देखील गावकऱ्यांच्या वतीनं सर्वांना आवाहन करण्यात आले.